काल परवा जी काही बैठक झाली त्या बैठकीमध्ये फक्त मीटिंग आयोजित करण्यात आली होती, पण त्या मीटिंगचं रूपांतर अक्षरशः तुमच्या शक्ती प्रदर्शनात झालं. तुम्ही ठरवलं होतं का असं काही की शक्ती प्रदर्शन करायचे म्हणून? धंद्याची वाढ आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये, कळमनुरी असेल, हिंगोली असेल, सेनगाव असेल, वसमत देखील. काय परिस्थिती आहे? व्यसनाधीन होत चाललेत सगळे लोक, जुगार खेळतायत, संसार बर्बाद होत आहेत, देशी दारू पिऊन, म्हणजे असं काय अवस्था आहे तुम्हाला तर माहितीच आहे. मुटकुळे यांनी काय विकास केलाय?
तानाजी मुटकुळेचा विकास हा संपूर्ण जिल्हाभर या हिंगोली विधानसभेत त्यांचं घर आणि त्यांची चोंडीची शेती, त्यांची लिंबाळ्यावरची शेती हा फक्त विकास जनतेला माहीत आहे. बाकीचा विकास कुठलाही जनतेला माहीत नाही.
विधानसभेच्या निवडणुका 2 महिन्यावर आहेत आणि सगळ्याच पक्षांचे उमेदवार जे आहेत ते इच्छुक उमेदवार आता हिंगोली जिल्ह्यामध्ये तयारी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. हिंगोली विधानसभा हिंगोली जिल्ह्यामध्ये एक महत्त्वाचा विधानसभा मतदारसंघ मानला जातो आणि या विधानसभेमध्ये काँग्रेसचे भाऊराव पाटील गोरेगावकर हे 3 टर्म आमदार राहिलेले आहेत आणि भाजपचे तानाजी मुटकुळे हे विद्यमान आमदार आहेत, ते 2 टर्म आमदार राहिलेले आहेत. नेमका या हिंगोली विधानसभेचा विकास काय झालाय हे आज आपण पाहणार आहोत आणि यावेळी हिंगोली विधानसभेसाठी काँग्रेसकडून एक नवा चेहरा समोर येताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्यांचं नाव आहे प्रकाश थोरात. माझ्यासोबत स्वतः प्रकाश थोरात आहेत. दादा, हिंगोली विधानसभेसाठी इच्छुक आहात. खरं तर काँग्रेस ही जागा आहे आणि काँग्रेसकडूनच भाऊराव पाटील गोरेगावकर ही जागा मागतायत. आता तुम्ही सुद्धा इच्छुक आहात, काय सांगाल?
निश्चितच हा हिंगोली विधानसभा हा काँग्रेसचा परंपरागत मतदारसंघ आहे. मधातल्या 2-3 वेळ जर सोडल्या तर हा पूर्वीपासून हिंगोलीचा मतदारसंघ राहिलेला आहे. परंतु 3 टर्म ह्या ठिकाणी भाऊ पाटील आमदार होते आणि नंतर त्यांच्या अंगामध्ये ती आमदारकी आली आणि घराणेशाही, आपल्या घराच्या बाहेर राजकारण जाऊ नये अशा पद्धतीचं राजकारण करून एक सच्चे कार्यकर्ते, जुने कार्यकर्ते संपवण्याचं काम त्यांनी ह्या ठिकाणी केलं. तुम्हाला सांगतो, जिल्हा परिषदच्या अध्यक्ष असतील सरोजनीताई खाडे, हिंगोली काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष असतील शिवाजीराव माने, दुसरे हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष असतील संजयजी बोंढारे, हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस असतील नारायणरावजी खेडकर, असे हिंगोली पंचायत समिती, शेनगाव पंचायत समितीचे सभापती, उपसभापती, मार्केट कमिटीचे सभापती, उपसभापती, जिल्हा परिषदचे सदस्य, पंचायत समितीचे सदस्य, मार्केट कमिटीचे सदस्य, अशा प्रकारे जवळपास 1000 कार्यकर्ते आज काँग्रेसला सोडून या भाऊ पाटलाच्या फक्त हुकुमशाही आणि दादागिरीला आणि घराणेशाहीला कंटाळून पक्षाच्या पासून दूर गेले.
भाऊराव पाटील गोरेगावकर तुमच्याच पक्षामध्ये आहेत. अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर जास्त काँग्रेसची येताना पाहायला मिळते. आपण मागे पाहिले की हिंगोलीमध्ये तुमचा मेळावा होता तर त्यामध्ये भाऊराव पाटील गोरेगावकर यांना बोलवलं नव्हतं आणि त्यांचा फोटो पण वगळला होता. नेमकी ही गटबाजी काय येते आणि इतकं काय म्हणजे तीव्रता त्यांच्याबद्दल?
असं काहीच नाही. जिल्हाध्यक्ष आमचे काँग्रेसचे हिंगोली काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष दिलीपरावजी देसाई साहेब यांनी पेपरला बातमी दिली होती. प्रत्येकांना व्हॉट्सअपद्वारे आणि कॉल करून प्रत्येकांना त्यांनी निमंत्रण दिलं होतं, कळवलं होतं. त्यामुळं गटबाजीचा कुठं प्रश्नच येत नाही. त्यांना एखादं काम आलं असेल किंवा काय आलं असेल ते मला काही सांगता येणार, ते तुम्हाला त्यांनाच विचारा.
काँग्रेसचे विद्यमान आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी 3 टर्म हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये नेतृत्व केलेले आहे. सध्याचे आमदार, विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे आहेत. काय वाटतं की काँग्रेसचा समोर चेहरा नवीन यावा आणि तानाजी मुटकुळे यांनी काय विकास केलाय?
तान्हाजी मुटकुळेचा विकास हा संपूर्ण जिल्हाभर या हिंगोली विधानसभेत त्यांचं घर आणि त्यांची चोंडीची शेती, त्यांची लिंबाळ्यावरची शेती हा फक्त विकास जनतेला माहीत आहे. बाकीचा विकास कुठलाही जनतेला माहीत नाही.
विद्यार्थ्यांचा खरं प्रामुख्यानं तुमच्या हिंगोली विधानसभा मतदारसंघात प्रश्न आहे की सगळ्या जिल्हा परिषद शाळेला अक्षरशः गळती लागते पावसाळ्याच्या तोंडावर. चिमुकले अक्षरशः जीवाची जीव मुठीत घेऊन अक्षरशः शिक्षण घेतात. भविष्य आहे उद्याचं देशाचं जे चिमुकले असतात त्यांना शिक्षण व्यवस्था सुद्धा बरोबर मिळत नाही तुमच्या मतदारसंघात.
ह्या गोष्टी खरं म्हणजे शिक्षण, आरोग्य, सिंचन आणि पिण्याचं पाणी. आज जलजीवन मिशनसारखा एवढा मोठा प्रकल्प प्रत्येक गावामध्ये राबवला जातो. त्याच्यामध्ये कमिशन ह्या नेत्यांनी घेतल्यामुळं आज 10% सुद्धा योजना ह्या मतदारसंघामध्ये चालू झालेल्या नाहीत. मग ती शाळा दुरुस्ती असेल, स्मशानभूमीचे कामं असतील. आज शेनगावसारखा तालुका आहे. मी अगस्तीच्या ज्यावेळेस मौतीला गेलो होतो तर सिमेंट रोडवर त्यांची मौता झाली होती. कित्येक लोकांना त्या नदीमध्ये देऊन मौता करावं लागते. काळकोंडी आहे, सरकाळी आहे, असे कित्येक तुम्हाला 100 गावाचे नावं सांगता येतील की त्या ठिकाणी आज पावसाळ्यामध्ये लोकांना पाण्यात भिजत जाऊन झाकून नेऊन तिथं जे काही ते सरण रचलेलं असते त्याला सुद्धा झाकून ठेवावं लागतं पाणी आल्याच्या नंतर. अशी परिस्थिती आणि अशा प्रकारचा विकास ह्या 10 वर्षामध्ये तानाजी मुटकुळे यांनी केलेला आहे.
काँग्रेसला ही जागा प्रामुख्याने दरवर्षी दर 5 वर्षाला जातेच, पण आता ही जागा काँग्रेसला जाईल देखील. पण तुमच्या पक्षामध्ये इच्छुक उमेदवार हिंगोली विधानसभेसाठी खूप आहेत. तुमचे प्रकाश थोरात तुम्ही तर आहात, पुन्हा ते सराफ देखील आहेत. नेमकं तिकीट कोणाला जाईल काय सांगा?
हे बघा, तिकीट जाण्याचा प्रश्न पक्ष ठरवेल. पक्षाला जो योग्य उमेदवार वाटेल त्याला तिकीट मिळेल आणि कुणाला जरी तिकीट मिळालं तर आम्ही त्यांचं काम करू हे निश्चित.
काय पॅटर्न आहे तुमच्याकडं हिंगोली विधानसभेमध्ये? नेमका काय विकास करायचा आहे की जे काही झालाच नाही, काय सुविधा लोकांपर्यंत पोहोचायची?
सर्वात महत्त्वाचा जर प्रश्न असेल तर हा मतदारसंघ आहे शेतीवर अवलंबून, म्हणजे शेतकऱ्याचे प्रश्न, मग तो सिंचनाचा प्रश्न असेल. तुम्ही 2 महिन्याखाली औरंगाबादला जी मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये आमच्या विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे उपस्थित असताना ह्या कयाधू नदीचं पाणी बोगदा करून इसापूर धरणामध्ये नेण्यासाठी त्या ठिकाणी ठराव पास झाला आणि यांनी तिथं एक शब्दही बोलले नाहीत. तेच पाणी येलदरीचा उजवा कालवा काढून जर या मतदारसंघामध्ये आणलं तर ह्या आमच्या मतदारसंघातली शेती ही सुजलाम सुफलाम निश्चितच होईल. म्हणून सिंचनाचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे. MIDCमध्ये या 10 वर्षात कुठल्याही प्रकारचा एखादा मोठा प्रकल्प आला नाही, कोणता उद्योग आला नाही, त्यामुळे रोजगाराची संधी निर्माण झाली नाही, ते करणं महत्त्वाचं आहे. शिक्षणाच्या बाबतीत ह्या ठिकाणी कुठलं मोठं इंजिनिअरिंग कॉलेज नाही, कोणतं MBA college नाही, त्यामुळे बहुसंख्य मुलं हे पुणे, मुंबई इतर ठिकाणी त्यांना शिक्षणासाठी नांदेडला जावं लागतं, हे आपल्या सर्वांना माहीत आहे.
तुमच्या हिंगोली विधानसभा मतदारसंघात, हिंगोली विधानसभा मतदारसंघाचं नाव काढलं की अवैध धंद्याचं नाव जास्त समोर येतं. मधल्या काळात आपण पाहिलं असेल की ज्या विद्यमान आमदारांनी अवैध धंद्याला विरोध केला, निवेदनं दिले, जिल्हाधिकाऱ्यालयासमोर ठिय्या मांडून बसले, तेच आमदार आज त्यांच्यासोबत म्हणजे दिसतात आपल्याला. काय बघता, कसं बघता याच्याकडे?
हा प्रश्न तर खरं म्हणजे तुम्ही त्यांनाच विचारलं पाहिजे की तुम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये बसून आंदोलन केलं आणि नंतर त्याचं पुढं काय झालं, यावर मी न न बोललेलं बरं.
तर अवैध धंद्याची वाढ आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये, कळमनुरी असेल, हिंगोली असेल, सेनगाव असेल, वसमत देखील. काय परिस्थिती आहे? व्यसनाधीन होत चाललेत सगळे लोक, जुगार खेळतायत, संसार बर्बाद होत आहेत, देशी दारू पिऊन, म्हणजे असं काय अवस्था आहे तुम्हाला तर माहिती आहे सगळी.
आता तुम्ही पत्रकार आहेत साहेब, तुम्हाला या सर्व गोष्टी माहीत आहेत, जनतेला माहीत आहेत. सरकार आज BJP, Shinde गट आणि अजित पवार गटाचं आहे. याच्यावर नियंत्रण कोण ठेवायला पाहिजे? त्या सरकारने ठेवायला पाहिजे. हा काही कॉमन प्रश्न झालेला आहे, कॉमन.
तर काय वाटते, तिकीट भेटलं, निवडून आलात, तर जनता म्हणजे जनता निवडून आणेल का तुम्हाला?
निश्चितच. आपण लोकसभेला सुद्धा बघितलं असेल की या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या 31 जागा ह्या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत. आज महाविकास आघाडीचे तर्फे काँग्रेसला ही जागा सुटल्याच्या नंतर निश्चितच हिंगोली मतदारसंघाची जागा काँग्रेसची निवडून येणार.
काल परवा जी काही बैठक झाली त्या बैठकीमध्ये फक्त मीटिंग आयोजित करण्यात आली होती, पण त्या मीटिंगचं रूपांतर अक्षरशः तुमच्या शक्ती प्रदर्शनात झालं. तुम्ही ठरवलं होतं का असं काही की शक्ती प्रदर्शन करायचे म्हणून?
असं काही ठरवलेलं नव्हतं, परंतु कार्यकर्त्यांचा उत्साह आणि मी जे काही कार्यकर्त्यांचे कामं करतो आणि कार्यकर्त्यामध्ये प्रकाश थोरात भावी आमदार हे स्लोगन तयार झालेलं आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांना माहीत झाल्याच्या नंतर कार्यकर्ते स्वयंस्फूर्तीनं आपण होऊन काही काही गावामधून तर 5-5, 6-6 फोर व्हीलर आल्या, काही जवळपासची तरुण मंडळी जवळपास 500-600 टू व्हीलर आले. अशा प्रकारे 500-600 फोर व्हीलर आणि 500-600 टू व्हीलर आल्यामुळं आम्ही <clears throat> शहरामधून रॅली काढून मधुरदीप पॅलेसमध्ये त्याचं रूपांतर मेळाव्यात झालं.
म्हणजे तुम्ही हे ठरवलंच नव्हतं की शक्ती प्रदर्शन करायचे आणि फक्त मिटिंगच होती तिथं?
त्या ठिकाणी मिटिंगच आयोजित केली होती आणि मिटिंगच्या हिशोबानेच निरोप दिले होते. परंतु परस्पर ज्यावेळेस कार्यकर्त्यांना समजलं त्यावेळेस सर्व कार्यकर्ते स्वयंस्फूर्तीनं त्या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी एक आनंदोत्सव साजरा केला तरी म्हणायला हरकत नाही.
या तुमच्या माहोलमुळे हिंगोली विधानसभेची हवा बदलत चालली आहे. म्हणजे आता प्रकाश पर्व खरंच येणार का असे देखील मतदारसंघातील जनतेला वाटू लागले.
निश्चितच जनतेची इच्छा आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे की यावेळेस प्रकाश थोरात काँग्रेसचं तिकीट मिळावं आणि त्यांना आम्ही आमदार करून आणणार.
तुमचं नाव प्रकाश आहे, विधानसभेत आमदार झालाय असं वाटतंय का? तुम्ही प्रकाश आणताल का?
मागील कार्यकाळामध्ये मी याच्या अगोदरही तुम्हाला सांगितलं की कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही. फक्त तान्हाजी मुटकुळे यांच्या घराचा आणि त्यांच्या चोंढीवरच्या शेतीचा विकास झालेला आहे. या मतदारसंघामध्ये स्मशानभूमी नाही. कित्येक लोकांना उघड्यावर आज मौता करायचं काम पडत आहे. शाळेत विद्यार्थ्यांना बसायला जागा नाही. 50%पेक्षा जास्त शाळांना गळती आहे. जे 2-2 वर्षापूर्वी, 1-1 वर्षापूर्वी रस्त्याची कामं झालीत त्या रस्त्यांना आज खड्डे पडलेले आहेत. हे सर्व फक्त कमिशन खाण्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, भ्रष्टाचार झाल्यामुळे ह्या गोष्टी झालेल्या आहेत. आणि ह्या सर्व गोष्टी दूर करून मी निश्चितच या मतदारसंघामध्ये एक नवीन पर्वकाळ आणल्याशिवाय राहणार नाही. आणि जी काही गोरगरिबाची कामं आहेत, शेतकऱ्याच्या सिंचनाचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, ते निश्चितच करण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करेल.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते हिंगोली विधानसभेसाठी काँग्रेसकडून इच्छुक उमेदवार प्रकाश थोरात आणि येणाऱ्या काळामध्ये पक्ष त्यांचा काँग्रेसला जर जागा सुटली तर नक्कीच विचार करेल अशी त्यांना खात्री आहे. आणि एक हिंगोली विधानसभा मतदारसंघाचा एक वेगळा कायापालट करण्याची त्यांची इच्छा आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये त्यांना पक्ष न्याय देणार का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Hingoli.